नमस्कार, मी सविता पाटील तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनव्हास पेपर न वापरता देखील चौकोनी गळा कशा पद्धतीने कट करायचा आणि स्टिच कसा करायचा तर ते दाखवणार आहे. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट दोन्हीही कट करून ठेवलेले आहेत. इथे मी अस्तरच्या पार्टवर मार्किंग केलेली नाही, कारण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, जेणेकरून आपला हा गळा व्यवस्थित असा होईल, असा पसरट होणार नाही चौकोनी गळा आपला हा. तर तो मार्किंग कसं करायचं आहे, कशा पद्धतीने तो कट करायचा आहे ते मी तुम्हाला आधी दाखवते. तर सगळ्यात आधी आपण या मेन फॅब्रिकवर आधी आपल्याला काय करायचं आहे, खालच्या बाजूला जे आपल्याला मार्जिनसाठी जागा लागणार आहे, अर्धा इंचाची मार्जिन असते, तर त्यावर मी दोन्ही बाजूला अशा पद्धतीने एक रेषा आखून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वर गळ्याला मार्किंग करायला बरं पडेल. तर आता मी इथे दोन्ही बाजूला अशा पद्धतीने छान असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गळ्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर इथे मी आता मार्किंग दाखवणार आहे. इथे तयार गळा हा कितीचा आहे ते दाखवण्याआधी मी तुम्हाला इथे माप सांगते. तर इथे मी हे छत्तीस साईजसाठी तुम्हाला चौकोनी गळा दाखवणार आहे. तर छत्तीसचा म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस इथे मी दीड इंच इथे मार्जिन घेतलेली आहे, सॉरी दोन इंच मार्जिन घेतलेली आहे. तर इथे मी ते केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि मुंडाखोली इथे मी घेतलेली आहे सहा इंच. अगदी परफेक्ट पद्धतीने हा तुमचा चौकोनी गळा स्टिच होईल, अजिबात तुमचा इकडे तिकडे होणार नाही. इथे वरच्या बाजूला गळा रुंदी ही अडीच इंच आहे आणि आपले तयार गळा उंची ही दहा इंच आहे. तर इथे मी आता साडेदहा इंचावर मार्किंग करून घेणार आहे, कारण आपल्याला अर्धा इंच हे शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. तर इथे मी साडेदहा इंचावर इथे मार्किंग करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपण इथे बघा डायरेक्टली इथे देखील तुम्ही साडेदहा इंचावर मार्किंग करून रेषा आखू शकतात. इथे आधी आपल्याला एक सरळ रेषा आखायची आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूला देखील आपल्याला किती अंतर घ्यायचं आहे जेणेकरून आपला गळा पसरट होणार नाही. तर इथे तुमची वरच्या बाजूला जेवढी गळा रुंदी असेल त्यापेक्षा आपल्याला एक पॉईंट किंवा दोन पॉईंट तुम्ही घेऊ शकतात, पण एक पॉईंट देखील पुरेसा होतो. तर एक पॉईंट कमी घेऊन मार्किंग करायचं आहे. वरच्या बाजूला जर अडीच असेल तर खालच्या बाजूला अडीचला एक किंवा दोन पॉईंट तुम्ही कमी घ्यायचा आहे आणि मार्किंग करायचं आहे. आणि मार्किंग केल्यानंतर एक रेषा इथे आखून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही मार्किंग केलं तर तुमचा चौकोनी गळा हा खालच्या बाजूला व्यवस्थित येतो, पसरत नाही आणि फिटिंग देखील छान येते. तर इथे मी रेषा आखून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बघा अशा पद्धतीने मार्किंग केल्यामुळे पसरणार नाही गळा, तर हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हा एक्स्ट्राचा भाग आहे तो कट केलेला आहे.
तर या पद्धतीने कट केल्याने छान असा गळा तुमचा तयार होईल. इथे तुम्ही बघू शकतात कट केल्यानंतर एकदम परफेक्ट दिसतोय आपला हा चौकोनी आकार. आता आपल्याला अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिक दोन्हीही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर आपल्याला अस्तरचा पार्ट बाजूला ठेवून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यावर बघा आपल्याला हा जो आपला मेन फॅब्रिकचा सरळ भाग आहे तो वर ठेवायचा आणि उलट भाग हा खाली ठेवायचा. त्यानंतर अस्तरचा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर आता आपण याची स्टिचिंग करून घेऊयात. तर इथे बघा नेहमीप्रमाणे अस्तरचा पार्ट ठेवून खालच्या बाजूला एक शिलाई आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी इथे मी खाली टाकून घेणार आहे. अर्धा इंच मार्जिनची आपण जी रेषा आखलेली आहे त्यावरच आपल्याला शिलाई टाकायची आहे. या पद्धतीने जर का तुम्ही नवीन शिकत असाल तर मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला शिलाई टाकताना स्टिचिंग करताना प्रॉब्लेम होणार नाही. आता गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकायच्या आधी आपल्याला अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला जो मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट आहे तर तो इकडे तिकडे सरकणार नाही आणि परफेक्ट असं आपला जोडला जाईल. तर इथे मी आता स गळ्याच्या संपूर्ण अवतीभोवती पिना लावून घेणार आहे. नेहमी या पद्धतीने पिना लावायच्या आहेत. जर तुमचं कॉटनचं ब्लाऊज असेल तर ठीक आहे, पण जर तुमचं आज हे जॉर्जेट सिल्क वगैरे अशा पद्धतीचे असतील तर तो कपडा सरकतो, म्हणून तुम्ही अशा पिना नेहमी लावायच्या आहेत. आता बघा पाव इंच अंतर ठेवून मग आपल्याला संपूर्ण चौकोनी गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ती मी इथे आता टाकून घेणार आहे. अगदी परफेक्ट आणि खूप सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे कॅनव्हास पेपर जरी नसेल तरी देखील तुम्ही अशा पद्धतीने फिनिशिंगसह चौकोनी गळा तयार करू शकतात. तर इथे बघा आता शिलाई टाकून झालेली आहे. पिना आता काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला हा जो मधला कपडा आहे आपला एक्स्ट्राचा तर तो कट करून घ्यायचा आहे. तर हा देखील अगदी कोपरावर कट करायचा नाही, पाव इंच कपडा सोडून मग कट करायचं, म्हणजे याचे धागे वगैरे जरी स्टिचिंग करताना निघाले तरी कपडा आपला कमी पडत नाही. तर इथे मी आता हा कट करून घेणार आहे. एवढी सोपी पद्धत कुणीही तुम्हाला सांगितली नसेल त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे यापुढे नवीन शिकणारे असाल किंवा जरी तुम्ही शिवणकामाची तुम्हाला प्रॅक्टिस असेल तरी देखील हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी पडेल. तर आता हे कट केल्यानंतर छोटे छोटे कट्स असे आपल्याला कोपरावर आणि अशा ठिकाणी लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण हा कपडा पलटल्यानंतर ज्या वेळेला इथे दाबशिलाई देणार आहोत तर अगदी फिनिशिंगसह आपला हा गळा तयार होईल. आता हे कट्स देऊन झाल्यानंतर आपण हा कपडा आहे तर तो अशा पद्धतीने आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, अगदी पटकन करायला जाऊ नका, नाहीतर तुमची गळ्याच्या अवतीभोवतीची किंवा खालची शिलाई उसू शकते. त्यासाठी मी अशा पद्धतीने हा कपडा हळुवारपणे खेचून सरळ करून घेणार आहे.
आणि व्यवस्थित करून मग आपल्याला दाब शिलाई त्यावर द्यायची आहे. तर इथे मी हा आता अशा पद्धतीने केलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्यावर व्यवस्थित असा सेट करायचा आणि गळ्याच्या अवतीभोवती आणि खाली पाठीच्या भागाला आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. तर ती मी आता इथे दा देऊन घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सेट केल्यानंतर आता शिलाई मी इथे टाकून घेणार आहे. अगदी इतकी सोपी पद्धत आहे की कुणीही सहजपणे हा चौकोनी गळा स्टिच करू शकतो. मी नेहमी याच पद्धतीने कॅनव्हास पेपर न वापरता चौकोनीच नाही पंचकोनी किंवा गोल गळा देखील मी तयार करते किंवा इतर कोणत्याही पद्धतीचा गळा असला तरी देखील तुम्ही तयार करू शकतात. म्हणजे ऐन वेळेला एखादं कस्टमर आपल्यालाकडे आलं आणि त्याला जर का पटकन ब्लाऊज स्टिच करून द्यायचं असलं आणि कॅनव्हास पेपर नसला तरी देखील तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे बघा, मी आता हळुवारपणे अगदी कोपरावर व्यवस्थित अशी दाब शिलाई इथे देऊन घेणार आहे. तर कोपरावरच द्यायची आहे. जर तुम्ही थोडं देखील इकडे तिकडे केलं तर त्याची फिनिशिंग बिघडते गळ्याची. तर कोपऱ्यावर अशा पद्धतीने दाब फिरून घ्यायचा आणि मग शिलाई टाकायची आहे. तर इथे बघा, मी आता संपूर्ण या गळ्याच्या अवतीभोवती इथे शिलाई टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा धागा आहे तर तो शिलाई टाकल्यानंतर कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, आपला हे शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला हा कपडा असा करून इथे खालच्या बाजूला देखील दाब शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. तर ती मी आता इथे देऊन घेणार आहे. अगदी व्यवस्थित असा हा कपडा धरायचा आहे आणि दाब शिलाई देताना मेन फॅब्रिक वर ठेवून आणि अस्तरचा पार्ट खाली ठेवायचा आणि मग दाब शिलाई द्यायची. आणि लक्षात ठेवा, अस्तरचा पार्ट हा बाहेर दिसायला नको अशा पद्धतीने व्यवस्थित हे पकडायचं आणि इथे देखील आपल्याला कोपरावर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्हाला दिसतच असेल फिनिशिंग किती छान दिसते आपल्या गळ्याची. हे तयार झाल्यानंतर पुन्हा मी व्यवस्थित तुम्हाला दाखवते. नक्कीच हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत तर ते तुमच्यासाठी मी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि यापुढचा कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर इथे बघा, संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती आणि खाली दाबशिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला इथे बघा आजूबाजूला संपूर्ण बाजूने शिलाई टाकून एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे. तर ती देखील बघा अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे. माझा हात मी ज्या पद्धतीने ठेवलेला आहे त्या पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे अस्तरचा पार्ट इकडे तिकडे सरकणार नाही. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला तर अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिक हे जोडता येतं, बॅक पार्ट तयार करता येतो, पण सगळ्यांना सगळंच समजतं असं नाही. त्यामुळे मी काही जण असे असतात त्यांना नवीन शिकणारे असतात, त्यांना समजत नाही, व्यवस्थित जोडलं जात नाही, छोटे मोठे पार्ट होतात दोन्ही बाजूचा भाग. त्यामुळे हा व्हिडिओ मी अगदी सावकाशपणे बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. तर इथे बघा अशा पद्धतीने हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण अवतीभोवती शिलाई टाकायची आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, तर आधी धागा कट करायचा आणि नंतर एक्स्ट्राचा पार्ट जो आहे आपला जो कापडाचा तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तो मी इथे आता कट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने अगदीच इथे देखील कोपरावर कट करायचा नाही, नाहीतर तुमचं अस्तरचा पार्ट कट होईल आणि नंतर मुंडाखोली वगैरे जे काही तुम्ही आकार दिलेला असतो तर तो छोटा मोठा होतो मग, त्यामुळे अगदी हळुवारपणे हे कट करायचं आहे. आणि या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना बघा मेन फॅब्रिकचा पार्ट आहे तर तो अस्तरपेक्षा थोडा मोठाच घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी शिलाई टाकल्यानंतर आजूबाजूचा भाग थोडा मोठा दिसतोय, म्हणजे कसं असतं आपल्याला अस्तरचा पार्ट व्यवस्थित जोडता येतो. तर इथे बघा आता हे संपूर्ण एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे. धागे वगैरे असतील ते देखील कट करायचे आहेत. आणि आता मी दुख तुम्हाला दाखवते सुंदर असा आपला हा चौकोनी गळा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही रेडीमेड पायपिंग वापरू शकता, ती कशी लावायची याचा देखील व्हिडिओ आहे, तर नक्कीच बघा. बघू शकतात अशा पद्धतीने कट करून आणि स्टिच करून तुम्ही जर का हा तयार केला गळा तर नक्कीच तुमचं छान होईल, फिनिशिंग छान होईल. इथे मागचे टक्स देखील मी देऊन घेणार आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही बाजूचे टक्स देऊन घेणार आहे. एक्स्ट्राचे धागे अशा पद्धतीने जर तुम्ही लगेच कट करत गेले तर तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे बघा अशा पद्धतीने मी दुसरा टक्स देखील इथे दाबून घेणार आहे. दुसरा टक्सचं मार्किंग अशा पद्धतीने करायचं आहे आणि म्हणजे आपले दोन्ही टक्स एकाच उंचीवर होतील आणि त्याची रुंदी देखील एकच येईल. तर इथे बघा अशा पद्धतीने आता आपल्याला हे टक्स जोडून घ्यायचं आहे. तर इथे टक्स वरच्या बाजूला बघा अशा पद्धतीने दाब मागे पुढे करायचा आहे एक दोनदा आणि फिट करायचा आहे, म्हणजे आपला टक्स उसवणार नाही. इथे देखील धागे कट करून आणि मग त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इथे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे फुगीर भाग तयार होत नाही. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता सुंदर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपला चौकोनी गळा तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला उपयोगी पडला की नाही ते नक्की कळवा आणि अजून कोणते व्हिडिओ पाहायचे असतील ते देखील कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.